तर अशा पद्धतीने ही paneer bhurji तयार झालेली आहे. चुकीचा मार्ग होता, यांचे पॉझिटिव्ह वे इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत स्प्रेड न होता लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण तिने निर्माण केलं. कधी हे प्रँक जे असतात ना लोक करतात, खरं तर हे ना मग स्वतःच्या जीवावर सुद्धा बेतू शकतात. हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आता मी पनीरची भुर्जी बनवत होते, सो म्हटलं की तुमच्यासोबत रेसिपी शेअर करू. काल मी पालक पनीर बनवलं होतं आणि त्यातलं थोडं पनीरसुद्धा उरलं होतं, मग समजत नव्हतं की त्याचं काय बनवू, तर म्हटलं की चला भुर्जी बनवूया. तर एक क्विक रेसिपी आहे, तर मी आता पटकन करते. तयारी करून घेतलेली आहे इथे सगळी आणि आता मी बनवायला घेते. चला, तर हे आहे पनीर जे मी किसून घेतलं होतं, तर इतकंच पनीर उरलं होतं माझ्याकडे, तर म्हटलं याची भुर्जी करून घेऊया. सो हे पनीर आहे. त्यानंतर आता कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवते. पनीर कमी आणि कढई मोठी असं झालंय, पण माझ्याकडे ही एकच कढई आहे, ह्याच्यापेक्षा छोटी नाही आहे, त्यामुळे मी ज्या पण भाज्या असतील ती या यामध्येच बनवते. सगळ्यात आधी जिरे घालायचे आहेत, त्यानंतर हे तमालपत्र आणि ह्या लवंग आहेत एक दोन तीन, तर त्या घालते. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. कांदा भाजून घेणार ब्राऊन होईपर्यंत. आता यामध्ये टोमॅटो घालून घेते, तो पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर हा जो हे लवंग आहेत ते मी काढून घेते. लवंग मला ठेवायच्या नाही आहेत, फक्त ते एक चांगला वास यावा ह्यासाठी मी ते थोडा फ्लेवर यावा ह्यासाठी मी ते घातल्या होत्या, तर ह्या मी आधी काढून घेते. फक्त लवंग काढणार आहे, तमालपत्र तसंच ठेवते. तर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या पण घालायच्या आहेत कट करून, पण मला हिरवी मिरची घालायची नाही आहे, त्यामुळे मी ही मिरची, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट केलेली आहे, तर ती थोडीशी घालते, कारण की माझा मुलगा लहान आहे आणि त्याने त्याला जास्त म्हणजे तिखट नाही चालणार, थोडंच घालते. मिरची तिखट आहे त्यामुळे.
आता याच्यात मसाले ॲड करते. हळद पूड, त्यानंतर गरम मसाला थोडासा, ही काश्मीरी मिरची पावडर आहे तर ती थोडी घालते. आणि हा आमचा मसाला आहे कोल्हापुरी मसाला, तर हा थोडासाच घालते कारण की तिखट आहे खूप. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतणार आहे मी. आणि आता घालायचं आहे पनीर, किसलेलं पनीर, तर ते मी आता ह्याच्यामध्ये ॲड करते. गॅस बारीक करून घ्यायचं. विहानला मी काहीतरी बनवायला गेले विहानला मी काहीतरी बनवायला गेले नवीन, तर त्याला लगेच वास जातो. आता तो त्याच्या मित्राला म्हणतोय मी जरा बघून येतो, माझी मम्मा काहीतरी बनवते. आता ह्याच्यामध्ये घालणार आहे मीठ चवीपुरतं आणि कोथिंबीर. पद्धतीने ही paneer bhurji तयार आहे. आता ही मी काढून घेते प्लेटमध्ये. तर अशा पद्धतीने ही paneer bhurji तयार झालेली आहे आणि मी ही सर्व केलेली आहे. खूप छान लागते, टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आता दुसऱ्या दिवसाची दुपार झालेली आहे आणि मला आता एका टॉपिकवर बोलायचं आहे, जो आता सध्या खूप कालपासून चर्चेत चाललेला टॉपिक आहे, तो म्हणजे poonam pandey प्रकरण. तिने जे काही पब्लिक स्टंट केलेला आहे, पब्लिसिटी स्टंट जो केलेला आहे, खरंच खूप विचित्र होता खरं तर. आणि मला वाटलं की त्याबद्दल थोडंसं बोलावं, मी माझं मत व्यक्त करते. एखादी व्यक्ती, आता ती poonam pandey जी आहे, तिला आता सेलिब्रिटी म्हणावं, म्हणजे ॲक्ट्रेस म्हणावं की मॉडेल म्हणावं माहीत नाही, पण तिने जो काही cervical cancer अवेअरनेससाठी जो काही हा पब्लिक स्टंट केलेला आहे, म्हणजे तिचा स्वतःचा मृत्यू झालेला आहे असं तिने तिच्या इंस्टाग्राम पेजवरती पोस्ट केलं होतं तिच्या पी आर टीमने. आणि दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी पोस्ट आली की I am alive. तर खरंच हा इतका हास्यास्पद असा स्टंट होता की आज काल तर ही मेलेली आणि लगेच दुसऱ्या दिवशी जिवंत झाली. एखादी व्यक्ती स्वतःच्या हेल्थ बाबतीत असं विधान कसं करू शकते आणि विशेषतः अशा cervical cancer आजाराबाबत इतकं गंभीर स्टेटमेंट देणं, खरं तर हा अवेअरनेस होता. तिच्या भाषेत म्हटलं तर ती अवेअरनेससाठी हे सगळं करत होती, पण ती लाखो लोकांना तिने खरं तर मेंटली डिस्टर्ब केलेलं आहे. मी पण काल इंस्टाग्रामवर जेव्हा गेले तेव्हा स्टार्ट पोस्ट तीच होती की poonam pandey बत्तीस वर्षाची अशी मुलगी आहे आणि तिचं cervical cancer ने डेथ झाली. खरंच खूप वाईट वाटलं. आणि सगळ्या पोस्ट म्हणजे जसं जसं स्क्रोल करत होते तसं फक्त तिच्याबद्दलच त्या न्यूज येत होत्या. तिचे आधीचे सगळे व्हिडिओज दाखवत होते, सॅड सॉंग्स लावलेले आणि ते बघतानाच इतकं विचित्र वाटत होतं. थोडा वेळ मी इंस्टाग्रामवर थांबले आणि मग मी इंस्टाग्रामवर गेलेच नाही, कारण की असं कोणाची पण डेथ झाली तर ते सारखं ते सतत ते पोस्ट बघणं, त्यांच्याच पोस्ट असतात किंवा मग त्यांचं सगळं काही म्हणजे अंत्यसंस्कार होईपर्यंत त्या पोस्ट आणि ते कुठेतरी लोकांना ना खरंच मेंटली डिस्टर्ब करतात ह्या अशा पोस्ट. त्यामुळे मग मी गेलेच नाही. खरं तर ते कोण कुठले सेलिब्रिटी लोक आहेत तरी पण एखाद्याच्या मृत्यूबद्दल आपण अशा पद्धतीने न्यूज बघतो तेव्हा खरंच वाईट वाटतं. सो जर तिचे जर काही क्लोज्ड वन्स लोक होती, तिचे फ्रेंड्स असतील, तिचे फॅमिली मेंबर्स असतील, जे पण तिचे कोणी फॅन्स लोक असतील, तर त्यांना किती धक्का बसला असेल आणि ते किती मेंटली डिस्टर्ब झाले असतील. खरं तर आपल्याला तितकं वाईट वाटत होतं तर. आणि पण एक गोष्ट पण तितकीच खरी आहे की तिच्या या पब्लिक स्टंटमुळेच लोकांना समजलं की cervical cancer काय आहे. म्हणजे इवन हे मला तर नावसुद्धा माहीत न नव्हतं cervical cancer चं, आणि असं बऱ्याच लोकांना माहीत पण नसेल हे काय आहे आणि हा महिलांमध्ये होणारा जो कॅन्सर आहे. सो जेव्हा तिची न्यूज मी बघितली तेव्हा मी स्वतः आधी गुगल केलं की cervical cancer आहे तरी काय, किंवा यूट्यूबवर सुद्धा खूप सारे व्हिडिओज डॉक्टरांचे किंवा असे येऊ लागले इन्फॉर्मेशनल व्हिडिओज की cervical cancer आहे काय, त्याची लक्षणं काय आहे, तो कशामुळे होतो, या सगळ्या गोष्टी यायला लागल्या. सो मी गुगलसुद्धा केलं, इवन मी ते यूट्यूबवर व्हिडिओजसुद्धा बघत होते की नेमकं हे आहे काय, आणि तेव्हा कुठे माहीत पडलं की cervical cancer काय आहे. आणि मला वाटतं त्या दिवशी सगळ्यात जास्त सर्च केलेला जर टॉपिक असेल तर तो असेल cervical cancer मुळे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा लोकांना खरंच खूप कळकळ करत होते, त्याचं वॅक्सिनेशनसुद्धा आहे तर ते महिलांनी घेतलं पाहिजे वॅक्सिनेशन. सो इथपर्यंत गोष्टी झाल्या. आणि दुसऱ्या दिवशी लगेच तिची पोस्ट आली की I am alive. तेव्हा cervical cancer हा टॉपिकच लोक विसरले आणि मग ती तिला इतकं ट्रोल केलं. इवन तिचे फ्रेंड्स जरी असेल त्यांनी पर्सनली व्हिडिओज वगैरे केले की किती मूर्खपणेचं काम केलेलं आहे किंवा शेम ऑन you अशा पद्धतीने. सो असे पोस्ट येत होते आणि खूप ट्रोल केलं गेलं तिला आणि की तू असं कसं करू शकतेस. खरं तर तिचा जो मुद्दा होता cervical cancer अवेअरनेस साठी तिने जे केलं होतं, तर हा अवेअरनेस बाजूलाच राहिला आणि तिने उलट लोकांमध्ये एक घबराट, एक चिंता, एक टेन्शन, मेंटली डिस्टर्ब केलं लोकांना. खरं तर अवेअरनेस बाजूलाच राहिला आणि दुसऱ्या दिवशी ज्या गोष्टीसाठी तिने हे सगळं प्रकरण घडवून आणलं तीच गोष्ट लोक विसरले आणि दुसराच मुद्दा उचलून ठेवला की तू असं कसं करू शकतेस अवेअरनेससाठी या सगळ्या गोष्टी. सो ही गोष्ट घडली. पण कधी कधी हे प्रँक जे असतात ना लोक करतात, खरं तर हे ना मग स्वतःच्या जीवावर सुद्धा बेतू शकतं आणि लोक विश्वास नाही करत मग अशा गोष्टींबाबत. म्हणजे आता तिचंच उदाहरण घ्या, आज तिने स्वतःचं स्वतःचाच मृत्यू झाला आहे इतकं मोठं विधान तिने तिच्या इंस्टाग्राम पोस्टवर केलं आणि सगळा धुमाकूळ झाला की poonam pandeyचं बत्तीसाव्या वर्षी cervical cancerमुळे निधन झालं. आता देव न करो उद्या कधी अशी तिच्यावर वेळ आलीच तर लोक अजिबात विश्वास ठेवणार नाही. म्हणजे प्रत्यक्षात जर असं काही घडलं तर लोकांना वाटणार की ही मस्करी करते किंवा हिचा प्रँक चालू झाला. सो हे असं काही आता घडू शकतं, म्हणजे लोक कुठल्या थराला जाऊ शकतात. अवेअरनेस करायचं असेल तर दुसरे सुद्धा पर्याय असू शकले असते, पण तिने जो हा मुद्दा उचलला होता तो खरंच चुकीचा पण होता. आणि हे पण खरं आहे की cervical cancer लोकांना यामुळे बऱ्याच लोकांना समजलं की ॲटलिस्ट cervical cancer आहे काय, पण ते लोकांमध्ये अवेअरनेस बाजूला राहिला, पण ते एक प्रकारे चिंता आणि लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं. सो ह्या गोष्टी बापरे किती भयानक वाटतं हे की असं सुद्धा सेलिब्रिटी लोक करतात, पब्लिसिटी स्टंट. खरं तर हा इतका सेन्सिटिव्ह टॉपिक आहे कॅन्सर, ह्या आजाराबद्दल बोलताना खूप विचारपूर्वक आणि जबाबदारपूर्वक असलं पाहिजे होतं, पण तिने खरंच खूपच हे वेगळ्याच टोकाला नेऊन ठेवलेला टॉपिक झालाय. असो, प्रत्येकाचं पॉइंट ऑफ व्ह्यू वेगळे असतात आणि ते सेलिब्रिटी आहेत, पब्लिक स्टंट करणं, लोकांच्या नजरेत राहणं हे त्यांचं काम आहे.
त्यामुळे कदाचित तिला वाटलं असेल की दुसऱ्या पद्धतीने कुठला तरी मार्ग निवडला असता, एज्युकेशनल इव्हेंट्स वगैरे केले असते, लोकांनी इतकं सिरियस घेतलं नसतं आणि ह्या कॅन्सरबद्दल लोकांना इतकं माहिती पडलं नसतं, म्हणून तिने कदाचित हे निवडलं असेल. पण चुकीचा मार्ग होता. याने लोकां म्हणजे पॉझिटिव्ह वे इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत स्प्रेड न होता लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण तिने निर्माण केलं, त्यामुळे कुठेतरी मला हे चुकीचं वाटलं. सो असो, चला तर ह्याच नोटवरती मी माझा व्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगसह. तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye, Hare Krishna.